आज या नगरात सुरुवात मान्य मुख्यमंत्री करत आहेत दुर्दैव असा आहे की ज्या अब्दुल सत्तार मंत्री आहेत या राज्याचे त्या अब्दुल सत्तार यांनी आपल्याला आठवत असेल सुप्रियाताई सुळे जे आपल्या खासदार आहेत यांचा उल्लेख कशा पद्धतीनं केला होता मला आठवत अब्दुल सत्तार ज्या वेळेस उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं त्यांनी कोणत्या तरी शेतामध्ये हनुमानाच्याहून काय काय शिवीगाळ केली होती ही मला असं वाटतं ही भारतीय जनता पार्टीनंच लोकांसमोर आणलेली होती याच भारतीय जनता पार्टीचे एक नेते रावसाहेब दानवे जे राज्याचे नेते आहेत त्यांनी जिथं आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करतायत त्याला त्या गावाला त्या शहराला पाकिस्तान संबोधलेला आहे या भूमिकेला आमचा विरोध आहे परंतु भारतीय जनता पार्टीचे नेते ज्या सिल्लोडला पाकिस्तान बांधतात त्या सिल्लोड मध्ये जाऊनच आज या योजनेचा आरंभ केला जातोय एक पठाण नामक मुस्लिम भगिनी सिल्लोडची तिने ज्या जागेवर कार्यक्रम होतो या जागेची मालकी तिची असताना तिच्यावर बळजबरी ताबा अब्दुल सत्तार यांनी घेतलेला आहे आणि पोलिसांनी सुद्धा न्यायालयाचा न्यायालयाच्या निर्णयाला अधीन राहून कोणी तिथं इंटरफेअर करू नका असं सुचवल्यानंतर आता ती बघिणी न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असताना याच पोलिसांनी अब्दुल सत्तार यांना त्या ठिकाणी कार्यक्रमाची परवानगी दिलेली आहे माझ्या मते राज्याकडे आणि केंद्राकडे संपूर्ण चौकशीचं प्रकरण अब्दुल सत्तार यांचं पडवून आहे कित्येक वर्षाने तिथले सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या वैद्यकीय महाविद्यालयात चालू नसताना हॉस्पिटल चालू नसताना कशा पद्धतीनं दाखवलं जात कशा पद्धतीनं वैद्यकीय महाद्यालय सुरू करण्यासाठी जागा हडप केलेली आहे हे सांगत असताना लाडकी बहीण करत असताना अब्दुल सत्तार हे मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ झाले की लाडके मंत्री झाले की लाडके मित्र झाले जनतेवर अन्याय करणारे हिंदुत्वाच्या विरोधात गरळ ओळखणारे आणि आणखी चार दिवसापूर्वीच इम्तियाज जलील यांची अधिकृत त्यांनी भेट घेतली जर आमच्यासारख्या एखाद्याने भेट घेतली असती तर भारतीय जनता पार्टीने बोंबा मारला असतात महाराष्ट्रात हिरव हे ते सगळं बोललं असत आणि यांच्याच सरकारमधले मंत्री इम्तियाज जलील यांची भेट घेतात आम्ही साधा इम्तियाज जेलशी हस्तालोंदन करलो तर यांचे डोळे कुठेतरी विस्फारले जातात लोकांमध्ये बघा यांचं हिंदुत्व अशी चर्चा करतात मग अब्दुल सत्तार आणि इम्तिया जलील भेटतात हे भारतीय जनता पार्टीला चालतं त्याचाच दुसरा अर्थ असा आहे की इम्तियाज जलील भारतीय जनता पार्टीचीच एजंटगिरी करतात तर काय असा सुद्धा दुसरा अर्थ याचा निघू शकतो आपण अशा स्थितीमध्ये आज मुख्यमंत्री येत असताना मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्राचा एक तरुण त्याने ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलं स्वप्नील या स्वप्नीलला कांस्य पदक मिळवलं त्याला एक कोटी रुपये सरकारने घोषणा केली चांगली गोष्ट आहे परंतु या स्वप्नीललाच ऑलिम्पिकला जाताना पंचवीस लाख रुपये त्याचे रायफल पिस्टल काय काय त्याला जे काही लागतात ते घेण्यासाठी देण्याचं आश्वासन दिलं होतं परंतु त्यावेळेस कोणाकडे बघायचं नाही आणि त्याला यश मिळायला लागल्यानंतर त्याच्या मागे धावायचं फक्त ते पंचवीस लाख रुपये दिले असे तर न जाणं एखादं कास्याचं सुवर्ण स्वप्नेला मिळालं असत परंतु सरकारला सारासार अशा विषयाचा विसर पडत असतो नोकरी सुद्धा जाहीर केली परंतु आधीचे खेळाडू मला एक प्रकरण माझ्या कानी आलं की राही सरमद नावाची नेमबाजच आहे आपल्या महाराष्ट्राचीच आहे आशिया चषकात दोनदा सुवर्ण पदक मिळवलं कॉमनवेल्थ मध्ये सुवर्ण पदक मिळवलं तिला नोकरीची घोषणा झाली परंतु जनरली या खेळाडूंना नोकरी दिल्यानंतर दोन वर्ष प्रोफेशन पिरियड असतो आणि या प्रोबेशन मध्ये खेळाडू खेळण्यातच दंग असतात आणि ते असलेच पाहिजे त्याच्यासाठीच आपण त्यांना नोकरीचं संरक्षण देत असतो परंतु दोन वर्षाचं प्रोफेशन न केल्यामुळं नंतर रेग्युलर नोकरी करताना यांना कोणताही पगार मिळत नाही राही सरनोबत याच ज्वलंत उदाहरण या महाराष्ट्रासमोर आहे आणि म्हणून या नोकरीच्या खेळाडूंना नुसत्या घोषणा न ठरता फक्त त्यांना या अटी सवलतीमध्ये सुद्धा अटी शर्तीमध्ये सुद्धा सवलत देण्याची आवश्यकता आहे नाहीतर राही सरनोबतचं उदाहरण हे सहा वर्षाने तिला पगार नाही असं कानावर आलेलं आहे मी माहिती घेतली विभागाकडून सहा वर्ष झाले याला पगार सुद्धा मिळाले राहील सोपलेलच असं होऊ नये याची खबरदारी सरकारने घ्यावी आज अशा वेगवेगळ्या बातम्या येतात की सगळे विकास काम बंद करून मंत्रालयामध्ये सचिव सगळ्या बैठका घेतात सगळ्या डिपार्टमेंटचे विकास काम बंद आहेत सगळ्या योजना देणं बंद आहे आणि सगळा निधी हा लाडकी बहीण योजनेला द्यायचं एक सरकारने ठरवलेलं आहे माझं मत हे लाडकी बहीण योजना निश्चित करावी परंतु करत असताना आज राज्यातले विकास काम ठप्प आहेत चे सव्वा लाख कोटी रुपयाचे काम काढलेले आहेत एम कडून पण तसंच केलेलं आहे वेगवेगळ्या विभागाकडून नगर विकास तसंच आहे आणि असं असताना हे सगळी कामं थांबवून या सरकारने लाडकी बहिणीकडे निधी वळता केलाय मला असं वाटतं एकीकडे एक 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 दीड हजार रुपये द्यायचे आणि एकीकडे एक या एक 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 राज्यातल्या जनतेच्या प्रत्येकाच्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज हजार पोलीस भरतीसाठी आलेले त्यांना वापस पाठवलं गेलं मी पोलीस आयुक्तांशी बोललेलो आहे पोलीस आयुक्तांना ही कबुली दिली की आम्ही आज पोलीस भरती बंद ठेवलेली आहे त्यांनी सांगितलं की आमच्याकडे मनुष्यबळाची कमतरता आहे म्हणून आम्ही अशी भरती बंद केली आहे मला असं वाटतं अडीच हजार विद्यार्थी येतात आणि जातात मग ये त्यांचं येणं जाणं त्यांचं राहणं त्यांचा त्रास त्यांचा प्रवास याच्याकडे कोणी लक्ष देणार आहे का पोलीस आयुक्तांच्या मनात आलं आणि भरती बंद उद्या पोलीस आयुक्तांच्या मनात आलं भरती चालू ही काय रजाकारी चालू आहे का पोलिस आयुक्तांच्या घरचं राज्य चालू आहे का मला स्वतः अडीच हजार विद्यार्थ्यांवर हा अन्याय अजित पवार अजित पवार असं म्हटले की त्यांचा जो साडी आहे घालून प्रवास करणार मी असं काही बोललो नाही आणि दुसरा विषय जर हे सिद्ध करून दाखवलं कर तर मी राजकारण सोडेल असं ते म्हणतात बघून तर काय बघून अजित दादा आरोप करणार अंकल नाही असेल मी आरोप करतो काय बघून घ्यायचं बघून घ्या अजित अजितदादानी दिल्लीमध्ये पत्रकारांसमोर कबूल केलेलं आहे एखाद्या दुसऱ्या माणसानं चुकीच्या नावान प्रवास केला असेल सरकारने काय केलं असत स्वतः अजितदादा कबूल करतायत <coughs> माझं म्हणणं अजितदादाचं वर्षभराच्या प्रवासाचं डिटेल्स काढा चुकीच्या नावाने खोट्या नावान गेले असेल तर कारवाई करा दुसरा माणूस गेला असेल तर काय झालं असत सरकारने काय कारवाई केली असती लाज वाटत नाही समर्थन करता अशा गोष्टीचं चुकीच्या नावान जा ना उघड माथ्याने जाणार मत मराठा माणूस आहे ना अजितदादा असं उघड जा ना अमित शहाला भेटा तर नरेंद्र मोदीला भेटाय तर अन्य कोणाला भेटाना असेल तर चोरून लपून का भेटता तुम्हीच कबूल केलंय मी मास्क लावून जायचो मी टोपी घालून जायचो मला असं वाटतं कायदा आणि सुवस्थेच्या दृष्टीनं सुद्धा धोकादायक आहे की अशा पद्धतीनं ना खोट नाव धारण करून नावाचं शॉर्ट लिस्ट करून मी तर म्हणेल मी तर त्या कोणत्या कोणत्या विमानानं प्रवास केला त्याचा त्या विमान कंपन्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशा शॉर्ट नावामध्ये देत नाही विमान कंपन्यांनी पूर्ण नाव बघितलं पाहिजे कोणी सांगेल ए दानवे बी दानवे पवार एसई पवार असं थोडी जमणार आहे मग एखादा जाईल बी डी कसाप चालेल का मग खर तर मला असं वाटतं लाज नसल्यासारखं समर्थन करताय माझं म्हणणं या सगळ्या विमान तिकीट सगळे काढले पाहिजे विमान कंपन्यांवर कारवाई केली पाहिजे जो प्रवास करतो त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली सामान्य माणसाने असं केलं असतं काय केलं असतं पोलिसांनी हा माझा प्रश्न आहे सुद्धा आपल्या ठीक आहे आपण नवीन योजना विकास कामात ठप्प करून का कसं चालणार आहे आज राज्यातले अनेक रस्त्यावर खड्डे पडलेले खड्डे बुजवायला सरकारकडे पैसे नाही अशा प्रकारची स्थिती आहे सार्वजनिक बांधकामकाचे अनेक रस्त्यावर खड्डे पडलेले पण याचे खड्डे सुद्धा बुजवले जाऊ शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे वेगवेगळ्या शासकीय हॉस्पिटलमध्ये औषधाची व्यवस्था करायची औषधं सुद्धा खरेदी नाही अशा प्रकारची या राज्याची स्थिती आहे एकीकडे एक अशा प्रकारची स्थिती असताना अशा प्रकारचा डामडोल करायचा जाहिरातीवर शेकडो कोटी रुपये जवळपास अडीचशे पावणे तीनशे कोटी रुपये या लाडकी बहिणीवर दोनशे बहात्तर कोटी रुपये जाहिरातीवर खर्च केले जातात प्रत्यक्षात जनतेला औषध सरकारी हॉस्पिटलमध्ये भेटत नाही लोकांना खड्डे मुक्त रस्ता भेटत नाही अशा प्रकारची स्थिती या राज्याची करून ठेवलेली आहे आणि मला भारतीय जनता पार्टीनं एक दहा वर्षापूर्वी जाहिरात केली होती कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र मग या सरकारने कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र पुन्हा एकदा विचारायची वेळ आलेली झालं दुसरं माहिती चंद्रकांत खरे म्हणतात की पश्चिम बघ लढवायचे ने करने मला वाटतं राज्याच्या विषयावर आपण प्रश्न केलेले बरे स्थानिक विषयावर आपण स्थानिक बोलूया राहुल गांधी राहुल गांधी आता खड्ड्याचा विषय केला खड्डे बुजवायला पैसे नाही तर जो महत्वाचा महामार्ग आहे तुमचा रोल मोठे महत्वा असते त्या महामार्गाचे म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावर आला जोडच्या सर्व भुजबळ म्हणतायत अजित पवार म्हणतायत जण त्या रस्त्यावर हे पा नाशिक मुंबई रस्ता असेल त्याच्यानंतर चाकण तळेगाव कडून पुण्याला जा आपल्या मुंबईला जाणारा रस्ता असेल संभाजीनगरून पुण्याला जाणारा रस्ता असेल संभाजीनगरून जळगावला जाणारा रस्ता असेल मुंबईहून कोकणाला जाणारा रस्ता असेल आज काय स्थिती या रस्त्यांची अरे अटल सेतूला भेगा पडल्या चार महिने झाले नाही समृद्धीला वर्ष गंभीर झालं नाही तो तुटला हे राज्य झालं यांचं आणि सांगतात चाळीस चाळीस वर्ष लाईफ या रस्त्याचं चाळीस वर्ष लाईफ आहे चार महिने का टिकला नाही समृद्धी महाला का का भेगा पडल्या मी परवा या संभाजीनगरहून वैजापूरला जात असताना अडुसष्ट कोटी रुपयाचा रस्ता गारजच्या पुढे बघा चार महिने झाले नाही पूर्ण खड्डे म्हणजे सरकार आहे की नाही आहे की नुसतं गुत्तेदार लुटतात या महाराष्ट्राला जनतेला जनतेच्या पैशातून हे कामं होतात लुटमार झालो या महाराष्ट्राची आणि इकडे दीड हजार रुपये द्यायचे इकडे दोन हजार रुपये द्यायचे शेतकऱ्याला इकडे महिलांना दीड हजार द्यायचे आणि त्याच्यात सांगायचं वा वा, वा महाराष्ट्र चालू आहे मातो जनता या महाराष्ट्राची सुजान आहे सुजान आहे चांगल्या पद्धतीनं विधानसभेत दडा शिकवणार काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी खळबळ आरोप केलेला आहे चक्रव्यू भाषण मध्ये दोघांमधील एकाला आवडलेलं नाही चक्रीभाषण केला होता लोकसभेत दोघांमधून दो एकाला आवडला नाही शहा मोदी भाषण ते चक्रव्यू मध्ये शहा आणि मोदी यामधून एकाला आवडले त्यामुळे त्यांच्यावरती ईडीची कारवाई होऊ शकते अशी त्यांना माहिती मिळाली तसं त्यांनी पोस्ट आहे राहुल गांधी याकडे कसं हे पण या देशात जो जो विरोधात त्याच्यावर ईडी सीबीआय भारतीय जनता पार्टी मी त्यामध्ये नामर्दांची पार्टी आहे समोर लढत नाही अशा पद्धतीने ईडी सी बी आय इन्कम टॅक्सला घेऊन लढते भारतीय जनता पार्टीने समोर लढलं पाहिजे कोणता का पक्ष असेल मग ममता बॅनर्जी असेल नाही तर तो झारखंड असेल तो शिबू सोरेनचं से पक्ष असेल नाही तसं आमची शिवसेना असेल व कोण पण लढलं पाहिजे सपा असेल लालूंचा पक्ष असेल व कोण पण लढलं पाहिजे ईडी सी बी आय इन्कम टॅक्स हे तर यांची पिल्ल आहेत मागास आयोगाने हायकोर्टात एक प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय की मराठा मागासले पण अपवादात्मक आणि आणि मराठा आरक्षण न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे त्याच्यावर फार बोलणं योग्य होणार नाही कारण ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया आहे कालच दुसरा एक एस सी एस टीच्या संदर्भात सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे राज्यांना अधिकार दिलेला आहे पन्नास टक्केच्या आतमध्ये राहू न असं सुस्पष्टपणे सगळ्या ह्याच्यात बिहारचा जर निकाल तोच असेल महाराष्ट्राला वेगळा निकाल लागेल असं वाटत नाही मनोज जरांगे सुद्धा काल वाढदिवसानिमित्त हेच बोलले की पन्नास टक्क्यावरचं आरक्षण टिकू शकत नाही म्हणून मी आरक्षणाची भूमिका मांडतो कोणतं कोणतं हे पण निवडणूक काम हे सरकार हे करणार सुस आणि केंद्र सरकार किंवा सुप्रीम कोर्ट सुद्धा चाल ढक्कल करणार निवडणुका काढणार परंतु बिहारचा निकाल आपल्या समोर आहे पन्नास टक्क्याच्यावर जे काही आरक्षण आहे हे कायदेशीर नाही ना असं सुस्पष्टपणे बोललं आहे जो बिहारच्या उच्च न्यायालयाने दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर पूर्णपणे कोणत्याही प्रकारे स्थगिती देण्यासाठी नकार दिलेला आहे आणि मला वाटतं पुढच्या स्टेजचं मागचा छान झाला पाहिजे पण आपल्याला ठेस लावून घ्यायची सवय लागली येत्या सा सात तारखेपासून पटेल हे मतदार मतदारसंघामधल्या इच्छुकांचे अर्ज मागवले हे काय त्यांचा तो त्यांची ती भूमिका आहे त्यांच्या भूमिकेत मी काय बोलणार त्यांनी जे काय करायचं ते करतील त्यांनी निवडणुकीची तयारी आता जवळ सुरू केली असत त्यांचं मला काय माहिती तारावी मधील उरण हत्या प्रकरण मोर्जी हा अशा ज्या घटना आहेत त्यांना स सर्वांना केंद्र स्थानी भाजप जे आहे ते हिंदुत्व व त्या मुद्द्यावरती लढण्याची रणनीती करत आहे का असं मला वाटतं मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्रात पण आहे या देशात पण आहे असे जे प्रकार आहे ते रोखण्याला त्यांना कोणी थांबवलेलं नाही सरकार तुमचं तुमच्या समोर गुन्हे काढतात आणि तुम्हीच मागणी करता याला काय अर्थ आहे का याला काय अर्थ आहे मला असं वाटतं कोणत्या याला जाती धर्मातून बघत बसलो तर मग त्या तीन पुजाऱ्यांनी पण बलात्कार तीन पुजाऱ्यांनी कोपर खैरणेच्या त्या चाह मुलीवर रेप केला तिचा खून केला हे कोणत्या हिंदुत्वात बसतो की याचा गोलाचा करावा भारतीय जनता पार्टीने का काय प्रॉब्लेम नाही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्या देशाला असं कोण म्हणता अशक्य ज्यांच्या पक्षात यांना नाही म्हणू शकतात ते बाकीचे तर कोणाच येऊ शकत का नाही येऊ शकत का नाही येऊ शकत जागा मिळणार जागा न मिळण्याचा सरकारचा काय प्रश्न आहे अरे चाळीस खासदाराचा चंद्रशेखरचा पक्ष सत्तेवर होता त्याला काय <San -data> एका पक्षाचं म्हणलं जागा बोलल कोणी एका पक्षाचं म्हणलंय चूक आहे माझा मुद्दा सांगा ठीक आहे नितीश राणे एकट छोटस आहे खरे का पाबरापासून अनेक लोक या देशावर चालून आले पण या देशाला हिंदू या देशाचं ते परिवर्तन करू शकले नाही आता नितेश राणे बुडून बोलणार आहे त्यात एवढं सजीव आहे आपलं भाजपनी जेवढी चावी दिली तेवढं तर चालणार बिचारा तर त्याच्याविषयी काय त्याला अजून हिंदू राष्ट्र ही संकल्पना दोन हजार सत्तीस ला काय होईल अजून कोणी बघितल्या सगळ्या गोष्टी